राजे नागरी सहकारी पतसंस्थेची पहिली वार्षिक सर्वसाधारण सभा वारुळवाडी सिल्वर पार्क येथे पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष जुबेर शेख यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळी संपन्न झाली. यावेळी युवा नेते अमित बेनके, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली खंडागळे, सिल्वर पार्कचे प्रमुख विजय गुंजाळ, धर्मवीर संभाजी पतसंस्थेचे उपाध्यक्ष मेहबूब काजी, अजिंक्यतारा पतसंस्थेचे अध्यक्ष गणेश वाजगे, मुबारक मुजावर, माजी उपसरपंच ज्योती संते, ग्रामपंचायत सदस्य जुबेर आतार, सल्लागार डॉक्टर सत्यवान थोरात, हरिचंद्र नरसुडे, सुधाकर लोंढे व राजे पतसंस्थेचे उपाध्यक्ष, सभासद व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य सहकार बोर्डाचे प्रशिक्षण अधिकारी हुसेन तांबोळी यांनी सर्व उपस्थित संचालक व सभासद यांना सहकार कायदा, पतसंस्थेची नवीन धोरणे याविषयी माहिती व मार्गदर्शन केले. तर युवा नेते अमित बेनके यांनी राजे ग्रुप यांनी आजपर्यंत अनेक सेवाभावी उपक्रम राबवले असून त्यांच्या सर्व सभासदांनी मिळून निर्माण केलेली राजे नागरी सहकारी पतसंस्था तरुणांच्या संघटनेचे एक उत्तम उदाहरण आहे. या पतसंस्थेसाठी सर्व सभासदांनी मनापासून सहकार्य करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले. या सभेत सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, मेहमूद काजी, सुधाकर लोंढे, ज्योती संते यांनी पतसंस्थेस पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वारुळवाडी शाळेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शालेय भेटवस्तू देऊन व संस्थेच्या सर्व सभासदांना झाडे वाटप करून सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर सत्यवान थोरात व गौरी बेनके यांनी केले, तर आभार संस्थेच्या व्यवस्थापिका प्रियंका रासकर यांनी मानले. Day today news, Narayangaon.
त्यांनी आता मला निमंत्रित केलं आणि त्यांनी मला परत सांगितलं की सुरुवात करताना किती अडचणी होत्या, त्यानंतर त्यांनी त्याच्यातून कसे मार्ग काढले, सगळ्या मंडळांनी त्यांना कशी साथ दिली. तर सरांनी अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन केलं आणि जे सभासद आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने लाभ द्यायला त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि यापुढे देखील तो त्यांचा प्रयत्न अजून चांगल्या पद्धतीने करणार आहे. तर मी त्यांना, त्यांच्या पतसंस्थेला आणि त्यांच्या सर्व बॉडीला, संचालक मंडळाला पोलीस स्टेशनच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही अशाच पद्धतीने चांगलं काम करत राहो आणि भविष्यात आपल्या पतसंस्थेचं नाव नारायणगावमध्ये चांगल्या पद्धतीने घेतलं जावं आणि खूप चांगली प्रगती आपली होत राहावी ही प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील सगळीच पप्पूदादा रसाळ असेल, सगळे असेल, सगळे मित्रमंडळी, खरं तर पहिली वार्षिक सभा ही कुठल्या संस्थेची होत नाही, ती कागदावर होती आणि त्यातल्या त्यात तुम्ही छोटी का होईना ती वार्षिक सभा घेतली, त्यामुळे मी संचालक मंडळ, अध्यक्ष, उपाध्यक्ष तुमचा आभार मानतो.
कारण पहिले 5-6 वर्ष संस्थेला रुळायलाच वेळ जातो, नफा तर लांबची गोष्ट आहे. आणि त्यातून उभं तुम्ही एवढं सुंदर काम केलेलं आहे. एखाद्या सोसायटीच्या हॉलमध्ये मिटिंग आणि ती सुद्धा जेवणासहित तुम्ही ठेवलेली आहे, हे तुमचं कौतुक आहे. इथं आलेल्या विद्यार्थ्यांचा तुम्ही मान सन्मान सत्कार केला, त्यांना प्रोत्साहित केलं. त्या मुलांच्या समवेत आलेल्या सगळ्या शिक्षिका त्यांचेही मी आभार मानतो. तुमची ही जस्ट सुरुवात आहे. यदा कदाचित पुढच्या 2 वर्षातच आपण एकदम नफ्याच्या याच्यामध्ये येऊ, पण तो नफा आपला वाटून ठेवण्यात यावा. पहिली आपली संस्थेची शाखा ही स्वमालकीच्या जागेत गेल्यावरती तिथून पुढे आपण या सगळ्या खर्चांना तयारी करू. त्यामुळे मी तुम्हाला एवढीच विनंती करतो, तुमच्या संस्थेत चालवण्यामध्ये त्याच्यामध्ये काही सहकार्य लागलं तर श्रीराम नागरी सहकारी पतसंस्थेची आमची सगळी टीम असेल, आमची अजिंक्यतारा पतसंस्थेची सगळी टीम असेल, सहकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तालुका नाही तर राज्यभरात फिरण्याचं काम मी स्वतः करतोय. त्यामुळे पतसंस्थांना ज्या ज्या अडचणी आहेत त्या मी स्वतः जाणतो. ही जी ऑडिटर मंडळी आमचे काजी सर आहेत, तांबोळी साहेब आहेत, सहकार बोर्डात त्यांनी काम केलेलं आहे. सहकार टिकला तर आपण सगळे जगू, सहकार जर मोडीत निघाला तर निश्चितप्रमाणे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचण आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही सगळेजण आला, त्या छोट्याशा कार्यक्रमाला भेट दिली, आम्हाला आवर्जून आमंत्रित केलं. त्याच्यात जुबेरभाई असतील, आमचे जुबेर अत्तार असतील, सकलेन असेल, नवनाथ असेल, या सगळ्या मंडळींनी काजी सर असतील की सांगितलं की राजे पतसंस्थेच्या पहिल्या वार्षिक सभेला तुम्ही आवर्जून यावं.
आतापर्यंत जितके जितके जे जे कार्यक्रम झाले त्या त्या कार्यक्रमाला सर्व संचालक मंडळाने पाहिजे त्यावेळेस स्व खिशातून पैसे काढून स्वनिधीतून आपण सगळे कार्यक्रम, त्याच्यामध्ये शिवजयंतीचा असेल, त्यानंतर दैनंदिनमध्ये आपल्या कॅलेंडरचा असेल किंवा आजचा हा जो कार्यक्रम आहे, जे जे कार्यक्रम सोशलमध्ये आपण आतापर्यंत घेतलेले आहेत सर्व, जोपर्यंत आपण सर्वजण एकत्र येणार नाही तोपर्यंत हे शक्य नाही. आतापर्यंत आम्ही प्रयत्न करत आलो. आता आपले संख्या वाढत चालली, सभासद वाढत चालले, ठेवीदार वाढत चालले. त्यानंतर ज्यांनी आपल्याकडे MD केले, RD केले, दैनंदिन ठेव आपले वाढले, आपला आता परिवार वाढत चाललेला आहे. संस्थेला कोणत्याही प्रकारचं आपण अडचण येऊ देणार नाही. तुम्ही जोपर्यंत सहकार्य करणार आहात तोपर्यंत अडचण येणार नाही. ज्या दिवशी तुम्ही सहकार्य करायचं बंद केलं त्या दिवशी 100% पतसंस्था अडचणमध्ये येईल. जोपर्यंत तुमचं सहकार्य आहे, तुमच्या ठेवी आहे, तुमचं दैनंदिन आहे, तुमचं आवर्तक आहे, ह्याच्या जोपर्यंत गोष्टी आहेत तोपर्यंत ही संस्था तुमच्या जीवावरती चाललेली आहे. आम्ही फक्त संस्था सांभाळतोय, आम्ही त्या संस्थेचे मालक अजिबात नाही. हे आपल्या संस्थेकडनं संस्था आपली आहे, संस्था वाढीसाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. तुमच्या आजूबाजूचे जी लोक आहेत त्यांचे तुम्ही दैनंदिन चालू करून घेतलं पाहिजे, FD आपल्याला दिली पाहिजे. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर सगळ्यांनी मनावरती जर घेतलं तर येणाऱ्या म्हणजे पुढची वार्षिक सर्वसाधारण सभा आपली याच्यापेक्षा मोठी होईल. पतसंस्था चालू झाली. पतसंस्था चालू होत असताना राजे ग्रुपचा यामध्ये सगळ्यात मोठा वाटा आहे, कारण की राजे ग्रुपच्या मार्फत या ठिकाणी सगळे सभासद गोळा करत आले. या ठिकाणी सचिव आपले दिनेश मेघे या ठिकाणी वेळात वेळ काढून आले, त्यांचाही सुद्धा पतसंस्था चालू होण्यामध्ये फार मोलाचा वाटा आहे. आमच्या भाग्यश्री ताजने या ठिकाणी आलेले, त्यांचाही या ठिकाणी मोलाचा वाटा आहे. हे पण त्यांनी एक एक सभासद या ठिकाणी गोळा केला. 110 रुपयाचा सभासद गोळा करण्यासाठी बरेच जणांनी नावं दिली, काही पुन्हा नावं काढून टाकली. संस्था चालेल नाही चालेल, ही प्रगती पथावर जाईल नाही चालेल, या भरपूर गोष्टी आम्हाला फेस करायला लागल्या. बरेच जणांनी दिलेले पैसे सुद्धा परत घेऊन गेले 110 रुपये. परंतु तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने संस्था उभी राहिली आणि इथून पुढे ती उभी राहणार, एवढंच या ठिकाणी सांगतो.
Audio Jungle.